आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरामधलं जे घड्याळ असतं त्याला खूप महत्त्व आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये हे घड्याळ आपण आपल्या घरामध्ये कुठे लावत आहोत याला खूप महत्त्व आहे. यावरून आपल्या प्रगतीचे मार्ग हे ठरत असतात. हे लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये आपण मेहनत करणं, कष्ट करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, जर आपण कष्ट करत नसू, मेहनत करत नसू आणि फक्त जर आपण आपल्या घरामध्ये उपाय केलेले आहेत तर त्याचा काहीही फायदा होत नाही. त्यामुळे कष्टाला, मेहनतीला आपल्याला पर्याय नाही, आपल्याला ते केलेच पाहिजेत. पण त्याचबरोबर आपल्या घराचं जे काही वास्तुशास्त्र आहे ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण घरामध्ये ज्या वस्तू ठेवत असतो त्यांची दिशा ही योग्य आहे का हे देखील तपासणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे घड्याळ. बघा, आपण वेळेनुसार आपलं आयुष्य हे पुढं सरकत असतं. घड्याळ म्हणजे प्रगतीचं चिन्ह असतं. पण हेच घड्याळ आपण योग्य दिशेला जर लावलं नाही, चुकीच्या दिशेला लावलं तर त्याचा वाईट परिणाम आपल्याला घरामध्ये दिसून येतो. त्यामुळे घड्याळ योग्य दिशेला लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये घड्याळ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच घरांमध्ये असं बघायला मिळतं की तिथे एक घड्याळ देखील नसतं. पण बघा, असं करू नका. आपण काय म्हणतो, मोबाईल आहे आमचा, मोबाईलवर आता टाईम दिसतो, वेळ दिसते, किंवा मग आपल्या हातामध्ये जे मनगटी घड्याळ असतं, रिस्ट वॉच असतं, त्यावर आम्ही बघू शकतो. पण आपल्या घरामध्ये एक मुख्य घड्याळ असणं खूप महत्त्वाचं आहे. ते कुठल्या आकाराचं पाहिजे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे बघा, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरणार आहे. तर आपल्या घरामध्ये जे घड्याळ असतं तर ते आपण बघूया पहिल्यांदा कुठल्या दिशेंना आपल्याला चुकूनही आपल्या घराचं जे मुख्य घड्याळ आहे ते लावायचं नाही. पहिली दिशा जी आहे ती म्हणजे दक्षिण दिशा. बघा, दक्षिण दिशा जी आहे ती यमाची दिशा आहे, मृत्यूची दिशा आहे. त्यामुळे या दिशेला आपल्याला चुकून देखील आपल्या घरातील घड्याळ जे आहे ते लावायचं नाही आहे. तुमच्या घरामध्ये अनेक घड्याळ समजा आहेत, बघा काहीच प्रॉब्लेम नाही. जरी तुमच्या घरामध्ये एकापेक्षा जास्त घड्याळ असतील काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त ते आपल्याला दक्षिण दिशेला लावायचं नाही आहे. दक्षिण भिंत जी आहे त्या भिंतीला लावायचं नाही आहे किंवा दक्षिण दिशेला घड्याळ येईल अशा पद्धतीने ते आपल्याला ठेवायचं नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. दक्षिण दिशा जी आहे तर ती एक स्थैर्याची दिशा आहे. त्यामुळे आपली प्रगती जी आहे ती या दिशेला घड्याळ लावल्यामुळे थांबू शकते किंवा अपघात होणे किंवा एखादं अडचण येणे, संकट येणे या सारख्या गोष्टी घडू शकतात. जेव्हा आपण दक्षिणेला घड्याळ लावतो तेव्हा घराचा जो कर्ता पुरुष आहे त्याच्या मागे सतत आजारपण लागणं किंवा त्याची प्रगती न होणे, प्रगती थांबणे यासारख्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे बघा, दक्षिण दिशेला आपल्याला आपल्या घराचं जे मुख्य घड्याळ आहे ते कधीही लावायचं नाही. दुसरी दिशा म्हणजे पश्चिम दिशा. बघा, सूर्य हा पूर्वेकडून उगवतो आणि पश्चिमेला मावळत असतो. त्यामुळे बघा, जेव्हा आपण घड्याळ पश्चिम दिशेला लावतो, पश्चिम भिंतीला लावतो, तेव्हा आपली जी होणारी कामे आहेत ती अडू शकतात किंवा कामे रखडू शकतात. आणि ज्याप्रमाणे सूर्य पश्चिमेला बुडतो त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडू शकतात की ज्या अपयशी होतात किंवा ज्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा त्या बुडीत जाऊ शकतात. त्यामुळे पश्चिम दिशेला देखील आपल्याला असं घड्याळ लावायचं नाही. तिसरी गोष्ट म्हणजे घराच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या मागे देखील आपल्याला घड्याळ चुकूनही लावायचं नाहीये. बघा, मुख्य दरवाजा आपण सा सारखा उघडत असतो, बंद करत असतो, त्यामुळे सारखं बंद चालू होणाऱ्या या वस्तूमागे किंवा या दरवाजामागे आपल्याला कधीच घड्याळ लावायचं नाहीये किंवा घरामध्ये कुठल्याच दरवाजाच्या मागे आपल्याला असं घड्याळ हे लावायचं नाही. यामुळे देखील आपल्या कामांमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात किंवा आपलं काम जे आहे ते पूर्णत्वाला जाण्याची शक्यता ही फार कमी असते. त्याचबरोबर चौकटींवर देखील घड्याळ लावणं चुकीचं आहे हे आपण लक्षात घ्यायचं आहे. कधीच मुख्य दरवाजाच्या चौकटीवर किंवा घरातील कुठल्याच चौकटीवर आपल्याला घड्याळ हे लावायचं नाही. लक्षात घ्या, घड्याळ हे आपल्यावर वेळ घेत असतं. म्हणजे वाईट वेळ जर तुमच्यावर येणार असेल, काही संकट येणार असेल तुमच्यावर, तर पहिल्यांदा घड्याळ ते आपल्यावर घेत असतं आणि आपल्याला त्या संकटातून सावरत असतं. त्यामुळे बघा, अचानक घड्याळ बंद पडणे हे देखील याचा संकेत आहे की काहीतरी तुमच्यावर वाईट वेळ येणार होती आणि ती या घड्याळाने स्वतःवर घेतलेली आहे, असा हा संकेत असतो. बघा, आपल्या घरामध्ये जर एकापेक्षा जास्त घड्याळे असतील तर असायला काहीच हरकत नाही, पण जेवढी घड्याळं आहेत घरामध्ये ती सगळी चालू स्थितीत असावी. ती तुम्ही दुरुस्त करून आणा आणि नंतर घरामध्ये ठेवा. दुरुस्त होण्यासारखी घड्याळं नसतील तर घरामध्ये ती ठेवू नका, ती लगेचच आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहेत. कारण जेव्हा आपण बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये तसंच ठेवतो तेव्हा त्याच्यामधनं निघणारी जी प्रचंड नकारात्मक ऊर्जा असते ती घरामध्ये पसरत असते. आणि बघा, बंद पडलेलं घड्याळ म्हणजेच काय, तर आपली वेळ ही थांबत असते, आपली प्रगती ही थांबत असते. त्यामुळे बंद पडलेली घड्याळं आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही. जेवढी घड्याळं असतील घरामध्ये ती सगळी चालू स्थितीत असावी. त्याचबरोबर जास्त घड्याळं आहेत, एक पुढे एक मागे असं करू नका.
तर सगळी घड्याळं ही आपल्याला एकाच टायमिंगवर सेट करायची आहेत, एक पुढे एक मागे असं जर घड्याळ केलं तर नक्कीच त्याचा आपल्या प्रगतीवर परिणाम होऊ शकतो. आपली कामं जी आहेत त्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे घड्याळं जास्त जरी असतील तरी ती एकाच वेळेला शक्यतो सेट केलेली असावीत. त्याचबरोबर आता बघूया घड्याळ घरामध्ये लावण्याची योग्य दिशा कोणती. मी तुम्हाला तीन दिशा सांगणार आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ॲडजस्ट करून या तीन दिशांपैकी कुठल्याही एका दिशेला घड्याळ लावू शकता. पहिली दिशा म्हणजे पूर्व दिशा. बघा, जर आपल्याला घरामध्ये एकोपा हवा आहे किंवा नवरा बायकोंच्या नात्यामध्ये तुम्हाला प्रेम भावना हवी आहे, आपल्या घरामध्ये तुम्हाला एक प्रकारचं चांगलं चैतन्य हवं आहे, तर अशा एकोपा राहण्यासाठी किंवा सुसंवाद राहण्यासाठी कुटुंबियांमध्ये तुम्ही घड्याळ जे आहे जर पूर्वेला लावलं तर त्यांचा कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. यामुळे नवरा बायकोमध्ये एक सुसंवाद निर्माण होतो, अंडरस्टँडिंग निर्माण होतं आणि जे काही वादविवाद, भांडणतंटे आपण म्हणतो ते होत नाहीत. त्यामुळे तुम्ही पूर्व दिशेला देखील, पूर्व भिंतीला अशा प्रकारे घड्याळ जे आहे ते लावू शकता. दुसरी दिशा आहे ती म्हणजे उत्तर दिशा. जर तुम्हाला तुमच्या व्यापारामध्ये, नोकरीमध्ये प्रगती हवी असेल, धनसंपत्तीचा ओघ चांगला हवा असेल, तुमची आर्थिक प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही उत्तर दिशेला घड्याळ लावू शकता. उत्तर दिशेला घड्याळ लावल्यामुळे आपली आर्थिक प्रगती ही खूप चांगली होते. त्याचबरोबर आपल्याला नोकरी, व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळू शकते. आणि तिसरी दिशा आहे ईशान्य दिशा. बघा, उत्तर दिशा आणि पूर्व दिशा यांच्यामधली जी दिशा असते ती म्हणजे ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही देवांची दिशा म्हणून मानली जाते. जर आपण अशा प्रकारे घड्याळ जे आहे ते ईशान्य दिशेला लावलं तर आपल्या घरामध्ये जो पैसा येतो तो टिकून राहतो, तो असा वायफळ खर्च होत नाही. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, तुम्ही भरपूर कमवताय पैसे, चांगला पैशाचा सोर्स आहे तुमच्याकडे, पण तो पैसा कुठे खर्च होतोय हे तुम्हाला समजत नसेल, अगदी पाण्यासारखा पैसा खर्च होतोय किंवा वायफळ गोष्टींवर तो खर्च होतोय किंवा आजारपण असेल किंवा काही ना काही मार्गाने आलेला पैसा तुमचा जात असेल तर तुम्ही घराचं जे घड्याळ आहे ते ईशान्य दिशेला लावून बघा. बघा, पैसा हा यामुळे टिकून राहतो आणि असा वायफळ खर्च होत नाही. तर अशा या तीन दिशा आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दिशा जी आहे घड्याळाची ती बदलूही शकता, काहीही हरकत नाही. आता बघूया आपण की घड्याळ हे कुठल्या आकाराचं हवं. तर घड्याळांमध्ये अनेक आकार आता आलेले आहेत. खूप साऱ्या आकारांची घड्याळं जी अस आहेत ती असतात. पण बघा, जे गोल आकाराचं घड्याळ असतं ते अतिशय उत्तम असतं. त्यामुळे कधीही घेताना तुम्ही गोल आकाराचं घड्याळ हे घेतलं पाहिजे. वास्तुशास्त्राप्रमाणे गोल आकाराचं घड्याळ जे आहे ते अतिशय उत्तम मानण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे अंडाकृती किंवा ओव्हल शेप आपण म्हणतो तर ते देखील घड्याळ तुम्ही वापरू शकता. पण चौकोनी आकाराचं घड्याळ आपल्याला वापरायचं नाही. बरेच जण चौकोनी आकाराचं घड्याळ घेतात, पण बघा वास्तुशास्त्राप्रमाणे असं घड्याळ घेणं चुकीचं आहे किंवा वेगवेगळ्या आकाराची घड्याळं घेणं हे देखील आपल्याला टाळायचं आहे. हार्ट शेप म्हणा किंवा अजून बरेचसे असतात, तर ते न घेता आपण गोल किंवा अंडाकृती म्हणजे ओव्हल शेप असतो अशाच आकाराची घड्याळं जी आहेत ती घ्यायची आहेत. घड्याळ घेत असताना जी घ घड्याळाची डाईल असते म्हणजे जे ज्यावरती काटे असतात आणि खालचा जो पृष्ठभाग असतो त्याचा कलर देखील, रंग देखील आपण योग्य निवडावा. तर तो जो पृष्ठभाग किंवा डाईल आहे ती आपल्याला कधीही काळ्या कलरची घ्यायची नाही किंवा चॉकलेटी कलरची घ्यायची नाही. तर हे कलर आपल्याला टाळायचे आहेत. आपल्याला डाईलची कलर जी आहे ती पांढऱ्या कलरची किंवा सोनेरी कलरची किंवा पिवळ्या कलरची अशी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. सोनेरी कलरची जर डाईल असेल तर खूप उत्तम असं घड्याळ, सर्वोत्तम घड्याळ मानलं जातं. किंवा मग तुम्ही पांढरी, पिवळी अशा प्रकारची डाईल घेऊ शकता किंवा लाल रंगाची पण डाईल तुम्ही घड्याळासाठी घेऊ शकता. घड्याळाचे जे काटे आहेत ते अतिशय जास्त अनुकुचीदार किंवा टोकदार नसावेत, तर बऱ्यापैकी ते असे जाड असलेले काटे बघूनच तुम्ही घड्याळ खरेदी करायचं आहे. घड्याळ जर गजरचं असेल तर त्यातून निघणारा आवाज हा कर्कश नसावा. जर कर्कश आवाज निघत असेल तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये भांडण, तंटे अशा प्रकार गोष्टी ज्या आहेत त्या घडू शकतात. त्यामुळे बघा, जर गजरचं घड्याळ असेल तर तुम्ही ते सौम्य आवाजात असलेलंच घड्याळ घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून घड्याळ आपल्याला द्यायचं नाही. वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल किंवा मग लग्नामध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्हाला जर भेटवस्तू द्यायची असेल तर बघा आपण बऱ्याच वेळेला घड्याळ हे देत असतो. पण बघा घड्याळ दुसऱ्याला देणं म्हणजेच आपली चांगली वेळ ही दुसऱ्यांना स्वतःच्या हाताने देणं असा अर्थ असतो. त्यामुळे बघा आपल्याला कधीच कोणाला घड्याळ हे गिफ्ट द्यायचं नाही. मोठं घड्याळ किंवा छोटं घड्याळ हे आपल्याला कधीच कोणालाच गिफ्ट म्हणून द्यायचं नाही.